वटवृक्ष त्रिदेवांचा निवास आणि जीवनशक्तीचं प्रतीक. भारतीय संस्कृतीत प्रत्येक झाड हे फक्त वनस्पती नाही, तर दैवी शक्तीचं सजीव रूप आहे. त्यात सर्वात पूजनीय झाड म्हणजे वटवृक्ष. प्रत्येक वटपौर्णिमेला स्त्रिया या झाडाची पूजा करतात, कारण याच झाडाखाली सावित्रीने आपल्या पती सत्यवानाचे प्राण परत मिळवले. वटवृक्ष हा दीर्घायुष्य, निष्ठा आणि अखंड प्रेमाचं प्रतीक आहे. शास्त्रानुसार वटवृक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचं अधिष्ठान आहे. ब्रह्मदेव मुळात वास करतात, कारण मूळ म्हणजे सृष्टीची सुरुवात. खोडात विष्णू वास करतात, कारण तो पोषणकर्ता आहे, जो जीवन चालू ठेवतो. फांद्यांमध्ये आणि पानात महादेव शंकर वास करतात, कारण तो संहारक असून सर्वत्र व्यापलेला आहे. म्हणूनच वडाचं झाड म्हणजे त्रिदेवांचं सजीव रूप मानलं जातं, ज्याचं मूळ पृथ्वीला स्पर्श करतं, खोड स्थैर्य देतं आणि फांद्या आकाशाशी जोडतात. तोच वटवृक्ष म्हणजे भू, आकाश आणि दैवी ऊर्जा यांचा संगम. एकदा सत्यवान आणि सावित्री वनात असताना सत्यवानाचा मृत्यू झाला. यमराज त्याचे प्राण घेण्यासाठी आले. सावित्रीने प्रखर श्रद्धा आणि प्रेमाने यमराजाचा पाठलाग केला. तिच्या निष्ठेने प्रभावित होऊन यमराज म्हणाले, सावित्री, तुझ्या पतिव्रतेच्या सामर्थ्यापुढे मी नतमस्तक आहे. त्यांनी सत्यवानाला पुन्हा जीवनदान दिलं आणि तो क्षण घडला वटवृक्षाखाली. त्या दिवसापासून स्त्रिया वटपौर्णिमेला या झाडाची पूजा करू लागल्या, पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी. वटवृक्ष आपल्याला सांगतो की जसं माझ्या मुळांनी जमिनीला घट्ट धरलं आहे, तसंच श्रद्धा आणि प्रेमाने जीवनाच्या मुळांना घट्ट धरा. वटवृक्ष आपल्याला शिकवतो की स्थैर्य ठेवा, सावली द्या आणि दया जोपासा, कारण टिकून राहणं हीच शक्ती आहे.